मित्रांनो, Olympiadची final exam देण्यासाठी आपली जी प्रोफाईल आहे तर त्या प्रोफाईलमध्ये एकदा लॉग इन करून घ्या. जर लॉग इन करायचं माहीत नसेल तर यापूर्वीचे व्हिडिओ बघा. आता सर्वात सोपं म्हणजे यामध्ये बरेच सारे ऑप्शन जे आहे तर ते देण्यात आले स्टँडर्ड वाईज. तर या ठिकाणी स्टुडंट लॉग इनवरती क्लिक करून लॉग इन जे आहे तर ते करून घ्या. लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला जे तीन लाईन साईडला दिले आहेत तर यामध्ये मॉक टेस्ट, त्याचबरोबर फायनल टेस्ट अशा प्रकारचे बरेच सारे ऑप्शन जे आहेत तर ते दिसणार आहेत. तर सर्वप्रथम आपण स्टुडंटचा लॉग इन ID जो OLYपासून सुरू होतो तर तो, त्यानंतर डेट ऑफ बर्थ जी आहे तर ती पासवर्ड म्हणून या ठिकाणी यूज करायची. कॅप्चा जसंच तसा फिल करून त्यानंतर तीन लाईनवरती क्लिक करा, ज्यावर आपण प्रोफाईल लॉग इन करू. त्यामध्ये मॉक टेस्ट जर संपूर्ण म्हणजे 5 ज्या मॉक टेस्ट आहेत तर त्या दिलेल्या असेल तरच आपल्याला फायनल टेस्ट देता येणार आहे. त्यामुळे फायनल टेस्टवरती क्लिक करा. फायनल टेस्टवरती क्लिक केल्याच्यानंतर टर्म कंडिशन ॲक्सेप्ट करा आणि जो एक्झामिनर किंवा जो एक्झाम देणार असेल तर त्या व्यक्तीचा फोटो जो आहे तर तो आपल्याला या ठिकाणी कॅप्चर करायचा आहे. फोटो कॅप्चर केल्याच्यानंतर परत काही टर्म्स येतील, त्यामध्ये लँग्वेज सिलेक्शन देखील येणार आहे. तर आपण जो पेपर आहे तर तो कुठल्या भाषेमध्ये देणार आहात तर तो द्यायचा आहे. याआधी आपल्याला फोटो काढण्यासाठी कॅमेऱ्याचे जे परमिशन्स आहेत तर ते द्यायचे आहे. सुरुवातीला सर्व ऑप्शनवरती फर्स्टवरती क्लिक करून कॅमेरा परमिशन द्यायचे आहे. कॅमेरा परमिशन दिल्याच्यानंतर जो मोबाईलचा फ्रंट कॅमेरा असतो, सेल्फी कॅमेरा ज्याला आपण म्हणतो, तर त्या सेल्फी कॅमेऱ्याने आपला जो फोटो आहे तर तो कॅप्चर केला जाईल. यदा कदाचित आपल्या मागील जे बॅकग्राऊंड असेल फोटो काढतोय तर ते क्लीन नसल्या कारणाने फोटो रिकॅप्चर करण्यास सांगण्यात येत असते. त्यामुळे आपला जे फोटो काढतात आपण जो एक्झाम देणारा विद्यार्थी आहे तर त्याचा फोटो काढताना बॅकचा जो बॅकग्राऊंड आहे तर तो प्लेन किंवा एकदम क्लिअर घ्या, कुठल्याही प्रकारचे त्यामध्ये हालचाल आलेली दिसायला नको. त्यानंतर एक्झामसाठी जी लँग्वेज आहे तर ती सिलेक्ट करा, कुठल्या भाषेतून आपण जो पेपर आहे तर तो देणार आहात. त्यानंतर टर्म कंडिशन ॲक्सेप्ट करा आणि आपली जी final exam आहे तर ते अशा प्रकारे सुरू होणार आहे. तर ही जी एक्झाम आहे तर ते आपण डेस्कटॉपमध्ये म्हणजेच क्रोम किंवा गुगलचा वापर करून आपल्या मोबाईल फोनवरूनच जे आहे तर ते देऊ शकता. त्यामुळे जे लॅपटॉप किंवा कम्प्युटर जे आहे तर ते असण्याची यासाठी कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाही. अशा प्रकारची जी एक्झाम आहे तर ती सुरू झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला थोडाफार प्रत्येक मोबाईल बद्दल दिसू शकतो. तर एक्झाम देताना क्रोम किंवा गुगल याच दोन ब्राउझरचा जो वापर आहे तर तो करावा आणि जे आपण सदर लॉग इन करतो त्यामध्येच फायनल मॉक टेस्ट जे ऑप्शन आहे तर ते देण्यात आले. त्यासाठी फायनल जी टेस्ट आहे तर त्या ऑप्शनवरती क्लिक करून आपले जो एक्झाम असेल हिंदी विषयाची असो, इंग्लिशची असो, सायन्सची असो तर ते आपण देऊ शकता. जर काही अडचण आल्यास खाली कमेंट करू शकता व्हिडिओच्या. त्याचबरोबर आपले जे मित्र आहेत तर त्यांनी देखील जे एक्झाम आहे Olympiadची तर ती दिलेली आहे. तर एक्झाम दिलेल्या विद्यार्थ्यांची देखील आपण मदत घेऊ शकता, म्हणजे आपल्याला जेणेकरून ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करता येतील. आणि आणखी एक, यामध्ये कुठल्याही विद्यार्थ्याचे म्हणजे जर आज पेपर नाही झाला तर घाबरून जायचं काही कारण नाही. पुढल्या 2 दिवसात आपण ती एक्झाम जी आहे तर ती देऊ शकता. साधारण शेड्यूलनंतर 3 दिवस आपल्याला तो पेपर जो आहे Olympiadचा तर तो देता येत असतो.